म्हणून महाराज म्हणतात, बाबा हे कीर्तन कुठं करता येतं? ज्या अवस्थेत असताना त्या अवस्थेत करता येतं. ह्याला तोंड व्हायची गरज नाही, आंघोळ करायची गरज नाही, पावडर लावायची गरज नाही. हे उठलं की देवाचं नाव घेता येतं. विठाला
विठ्ठला विठ्ठला.
खरं कीर्तनच हे नामासंकीर्तन साधन पै सोपे. सगळ्यात सोपं कीर्तन हे म्हणले नामासंकीर्तन. भजन करणं, कीर्तन करणं म्हणजे नाम घेणं हे सगळ्यात सोपं कीर्तन आहे. विठाला.
कीर्तन हे नाम घोष, कीर्तन हे नाम घोष,
हे नाम घोष, कीर्तन हे नाम घोष.
करते निर्लज हरिचे दास, करते निर्लज हरिचे दास,
निर्लज हरिचे दास, निर्लज हरिचे दास.
सदा संभे हारस, सदा संभे हारस,
उठंडे हारस, उठंडे हारस.
कथा काळी नामाचा,
कथा काळी नामाचा,
कथा काळी नामाचा,
कथा काळी नामाचा.
बीज फळाने हरिचे नाम,
बीज फळा हरिचे नाम, बीज हरिचे नाम, बीज फळा हरिचे नाम, बीज फळा हरिचे नाम.
महाराज म्हणतात ह्या नामानं भवबंधन तुटतं महाराज, म्हणून सगळ्यात सोपं साधन आहे विठाला.
विठ्ठला.
तुम्हाला सांगतो, कीर्तनात विठ्ठल विठ्ठल म्हणणं, भजन म्हणणं हेच खरं कीर्तन सांगितलंय बाप्पा. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक महाराष्ट्राचं वैभव, संप्रदायाचं वैभव जे आता अनंतात लीन झालं, असे वैकुंठवासी बाबा महाराज सातारकर महाराज एक संप्रदाय उच्च थरावर नेणारे, जर महाराष्ट्रातले जर पहिले कोण वारकरी असतील ते बाबा महाराज सातारकर आहेत महाराज. बाबा महाराज सातारकर, निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, रामराव महाराज ढोक, बाबासाहेब महाराज इंगळे ह्या लोकांनी परमार्थ एक उच्च थराला नेला महाराज. परमार्थ
गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिला त्या किती जगमाजी, राहिला त्या किती जगमाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगमागे, राहिला त्या कीर्ती जगमागे.
महाराज ह्यांचं नाव जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत संप्रदाय विसरू शकत नाही माऊली महाराज. तसे बाबा महाराज सातारकर, मला एक सांगायचं तुम्हाला, रामकृष्ण हरी कीर्तनात अर्धा घंटा म्हणायचे.
बाबा महाराज सातारकर म्हणजे तुम्हाला सांगतो, मुंबईत ज्यांनी पंढरपूर केलं महाराज, त्यांना बाबा बाबा महाराज सातारकर म्हणतात. आणि बाबा महाराज सातारकरांच्या कीर्तनाला सगळे VIP लोक असायचे, 100-100 किलोमीटरवरून गाड्या घेऊन यायचे. आणि बाबा महाराज सातारकर कीर्तनात अर्धा घंटा रामकृष्ण हरी म्हणायचे. तुम्हाला सांगू, तुम्ही समाज आहे ना, बाबा महाराज सातारकर सोडून अर्धा घंटा रामकृष्ण हरी कोणाचीच ऐकणार नाहीत, कोणाचीच ऐकणार नाहीत, फक्त महाराज.
नाही.
आणि तुम्हाला सांगतो, देशाचे पंतप्रधान ते ज्यावेळेस वारले त्यावेळेस पंतप्रधानांना सांगितलं, रामकृष्ण हरी ऐकावं तर बाबा महाराज सातारकरांचीच. एवढा उच्च दर्जा होता त्यांच्या रामकृष्ण हरीला. रामकृष्ण हरी अर्धा घंटा म्हणायचे ओमकार महाराज. आणि अर्धा घंटा झाल्यावर एक जण त्यांचा भक्त उठून गेला दादाकडे. त्यांना दादा म्हणत होते, म्हणले दादा आम्ही तुमचं कीर्तन खरं कीर्तन ऐकायला 100 किलोमीटरवरून येतो म्हणले, आणि तुम्ही कीर्तनात अर्धा घंटा रामकृष्ण हरी असते कुठं? आम्ही काय म्हणत नाहीत म्हणून काही बी तुमचं म्हणले अर्धा घंटा रामकृष्ण हरी असते का? त्यावेळेस बाबा महाराज सातारकरांना दिलेलं उत्तर लय गोड आहे. बाबा महाराज सातारकरांना सांगितलं, खरं कीर्तनच रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला सांगतो, हे बाकीच्या म्हणले मोकार गप्पा आहेत म्हणले तुम्हाला थांबविण्यासाठी. खरं कीर्तन काय? रामकृष्ण हरी. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
खरं कीर्तन. आता तसं खरं कीर्तन केलं किती लोकांना पटन. काही लोक जगद्गुरु तुकाराम महाराजाला म्हणले, महाराज आज असं कीर्तन करा त्याचं नाव कीर्तन. महाराजांना महाराज विना घेतला आणि विना घेतला आणि जे रामकृष्ण हरी सुरुवात केली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी जय जय राम कृष्ण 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 हरी.
तुकाराम महाराजांना विना घेतला आणि जे रामकृष्ण हरी सुरुवात केली महाराज, अर्धा घंटा झाला, एक घंटा झाला, 1.5 घंटा झाला. लोक म्हणले, काही लोक म्हणत होते आजपासून म्हणले नुसते ऐकून होत होतो आपण, जगद्गुरु तुकाराम महाराज येडे झाले. अहो खरंच महाराज येडे झाले ना राव म्हणले, आज साक्षात अनुभव आहे म्हणले. अहो 1.5 तास झालं तरी रामकृष्ण हरीचे म्हणले. सगळेच लोक उठून गेले, सगळे उठून गेले. महाराजाचं सुरूच रामकृष्ण हरी, 3 तास रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 3 तास संपल्यावर महाराजांना डोळे उघडून बघितलं समोरचं एक माणूस होता. महाराज त्याला म्हणले, आज तुला खरं कीर्तन तुला पटलं वाटतं फक्त एकट्याला पटलं. कशाचं? महाराज म्हणला, माझी घोंगडी गुतली म्हणून बसलो म्हणला. आणि महाराज असे घोंगडी बाजूला सरकले, ते जे घोंगडी घेऊन पळाला तर अजून कीर्तनाला आला नाही. विठाला
विठाला
म्हणून महाराज म्हणतात बाबा हे कीर्तन खरं कीर्तन आहे, करावे कीर्तन. आणि ह्या कीर्तनाचा फायदा महाराज म्हणतात ह्या कीर्तनानं शुद्ध होता येतं. आम्ही या कीर्तने
शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या
कीर्तने शुद्ध झालो. महाराज म्हणतात ह्याच कीर्तनानं शुद्ध होता येतं, म्हणून हे कीर्तन करा, करावे कीर्तन. आणि ते कीर्तन कसं करायचंय? मुखी गावे हरीचे गुण. गुण म्हणजे देवाचे नामस्मरण मुखानं गायचं. आणि गुण गात असताना देवाचे कसे गायचे? गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व दुनिया, हेची माझी सर्व जोडी. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
गुण गाईन आवडी,
गुण गाईन आवडी.
विठाला विठाला
विठाला विठाला.
महाराज म्हणते त्याचे गुण कसे गायचे महाराज? गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. परमार्थ करत असताना आवडीनं करायचा. देवाचे गुण गायचे पण कसे गायचे? आवडीनं. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ना किती आवडीनं गायचे. व्यंजने करिता कौतुके. व्यंजने म्हणजे नामस्मरण करत असताना कौतुकानं करायचं, आवडीनं करायचं. परमार्थ करायचा आवडीनंच महाराज. आवड वेगळी आणि गरज वेगळी. तुम्ही आम्ही करतोच महाराज. आवड वेगळी आणि परमार्थात गरज वेगळी. परमार्थ करायचा आहे काकडे महाराज कशामुळं? गरज आहे म्हणून का आवड आहे म्हणून? आवड आणि गरज याच्यामध्ये जमीन आसमान. गरज आहे म्हणून नाही करायचं, आवड आहे म्हणून. आवड आणि गरज याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, जाऊ द्या इकडे बघा. एका मालकाकडे एक कुत्रा आणि एक गाढव होतं. गाढव मरणाचं काम करायचं, पण गाढवाला खायला वेळेच वेळेल नाही आणि कुत्रा काहीच करीत नसतं. मालक बाहेरून आला की मालकाच्या गळ्यात झाप टाकीन तोंड चाटी. तितकं केल्यामुळं मालक त्याला खायला टाकी. गाढवाने एके दिवशी कुत्र्याला सांगितलं, का रे म्हणला मी इतकं मरणाचं काम करतोय तरी मला खायला वेळेच वेळेल नाही मला, तू काय करतो म्हणला? मालक बाहेरून आला की मालकाच्या गळ्यात झाप टाकतो आणि तोंड चाटतो, तितकं केल्यामुळं मालक तुला खायला टाकतो. मी एका दिवशी तुझ्यासारखं करून पाहू का? कुत्रा म्हणला कर, मला काय करायचंय. एके दिवशी गाढवानं काय केलं महाराज, मालक असा घरी येऊन द्याला जवळ, आणि जवळ आल्यावर मालकाच्या गळ्यात झाप टाकली आणि तोंड चाटायला सुरुवात केली. मालकानं त्याला खायला टाकलं नाही गाढवाला, दांडकं घेतलं ना असं बत केलं राजभाऊ महाराज. <laughs> बत केल्यावर गाढवानं पुन्हा कुत्र्याकडे गेलं आणि कुत्र्याला सांगितलं, का रे म्हणला मी तुझ्यासारखं करायला गेलो म्हणला, मला खायला तर टाकलं नाही पण मार खावा लागला. कुत्र्यानं सांगितलं म्हणला गाढवा ह्यासाठी लोक तुला गाढव म्हणतात म्हणला. अरे तुला जे मालकानं ठेवलंय तुझी गरज आहे म्हणून ठेवलंय, आणि मला जे ठेवलंय मालकानं माझी आवड आहे म्हणून ठेवलंय. तसं परमार्थ करत असताना गरज वेगळी आणि आवड वेगळी. विठाला विठाला
विठाला.
परमार्थ करायचा आहे, कशासाठी करायचा आहे? उधारासाठी करायचा आहे का पोटासाठी? कशासाठी करायचा आहे? अमोल ओमकार महाराज, अमोल महाराज, कशासाठी करायचा आहे परमार्थ? तुम्ही म्हणता ना पैशासाठी. आता सध्या तुम्हाला सांगतो, आमच्या लोकांचं एकूण मकाला भेटल्यावर इथं महाराजांना कोणता अभंग घेतला, महाराजांना कसं कीर्तन केलं, हे काही नाही महाराज. आमचं एकच आहे फक्त, तुला किती दिले आणि मला किती दिले तुला. <laughs> आता तुम्हाला सांगतो, आमचं त्या सोडून हे इने करीत का इने करी इळभर रामकृष्ण हरी नाही, विठ्ठल नाही, काही नाही. लोणीत कसं राहिलं? अरे लोणीवाल्यांतर लयच उभी राख लावली म्हणते. <laughs> ते म्हणतात पळशीत थोडं, अरे पळशीचं तसंच आहे म्हणले, काही नाही, हे सगळे सारखेच आहेत म्हणले लोक. हे हिळभर ह्याच्या ह्याच गप्पा आहेत महाराज, रामकृष्ण हरी नाही, विठ्ठल नाही, काही नाही. <laughs> विठ्ठल विठ्ठल. जाऊ द्या, तुम्हाला सांगतो, आपण इतकं रातचं डे नाईट फिरतो. आता तुम्हाला सांगतो मुक्तरामदाजी, परमार्थामध्ये अण्णा मी सुद्धा 25 वर्ष झालं डे नाईट फिरवतो. किती वर्ष झालं? 25 वर्ष झालं. आम्हाला देव भेटणार नाहीच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेस आहे. पण तुम्हाला सांगतो, आमच्यात आम्ही भेटलो निदान विचारा ना आपला उद्धार होईल का नाही, आपण करायला ते बरोबर आहे का? अहो ध्यानातच नाही सध्या. फक्त एक काय तुम्हाला सांगतो, तुला किती दिले आणि मला किती दिले, अरे देते ना काय द्यायचे, आपण का त्याची तर नांग राहणार होत का काय करायला होत? <laughs> असं म्हणलं जरा कमिटीला बरं वाटेल. <laughs> विठाला
विठ्ठला.
तुम्हाला जाऊ द्या, तुम्हाला सांगू, परमार्थ करायचा आहे बाप्पा उधारासाठी, पोटासाठी नाही. पोटाची कशाला चिंता करतात? तुम्हाला एक पुन्हा दृष्टांत सांगतो. आमच्या एका धनगर दादानं शेळ्या मेंढ्या कपाशीच्या रानात बसवल्या. आता कपाशी मोकळल्यात ना, कपाशीच्या रानात बसवल्या. रोज एक लांड गायचा आणि मेंढीचं कोकरं घेऊन जायचा. 4 दिवसात 4 मेंढीचे कोकरं कमी झाले. मालकानं तुम्हाला सांगतो कुत्र्याला बोलले आणि सांगितलं मला, का रे रोजची रोज जर तुला दूध पाजून भाकर खाऊ घालून जर रोज एक मेंढीचं कोकरू कमी होत असेल, तुला भाकरी खाऊ घालून आणि दूध पाजून काय उपयोग आहे? उद्या लांडगा पकडा पाहिजे, जर लांडगा नाही पकडला तर परवाला तुझी भाकर बंद. महाराज कुत्रा आणि मालक दुसऱ्या दिवशी जागेच राहिले. आज रोज ठरल्याप्रमाणे आला लांडगा, आला आणि मेंढीचं कोकरू उचलून लागला पळायला. मालकानं कुत्र्याला सांगितलं चल पळ मला त्याच्या मागं. कुत्रा पळाला, 5-7 किलोमीटर गेला, पण लांडगा काय सापडा नाही. कुत्रा नाराज होऊन माघारी आला. मालकानं जवळ आलं, विचारलं का रे नाही झालं काम? ते म्हणला कुत्रा मला नाही झालं. मालक म्हणला कसं काय नाही झालं? कुत्रा म्हणला त्याच्या मागं एक लय मोठं कारण आहे. मालक म्हणला काय कारण आहे? कुत्र्यानं सांगितलं लांडगा जे जोरा जोरानं जोरा जोरानं पळत होता ना म्हणला जीव वाचवायसाठी पळत होता. आणि मालक म्हणला तू? ते म्हणला मी भाकरीसाठी पळत होतो. <laughs> आता आपण ठरवायचंय कशासाठी पळायचंय, भाकरीसाठी पळायचंय का पोटा उधारासाठी? अरे भाकरीची कशाला चिंता करतात? महाराज म्हणतात आवडीनं परमार्थ करा. आता म्हणा सतो महाराज तुम्ही प्रमाण.
तुझी चिंता त्यासी
सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी आवडीने भावे हरिनाम घेसी,
आवडीने भावे हरिनाम घेसी,
आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
तुम्हाला सांगतो हे कसं होतंय आता, प्रमाण देणार आणि आवड आवड शब्द आला की काही म्हणतात ते आवड आहे पंढरी भीमा पांडुरंग कौरक म्हण, भेंड्या खेळल्यासारखं कौरक प्रमाण येते.
क्या बात.
पण महाराज तुम्हाला सांगू, कीर्तनकार लय बेजार होतो त्यांनी आणि प्रमाण देणारे व्यवस्थित लागतात महाराज. काही लोक काही म्हणतात, तुम्हाला सांगतो एक एक दिवशी, आणि असे लोक असले जरा उल्हास येतो माणसाला, म्हणजे पाहिजे ते प्रमाण. नाही तर तुम्हाला सांगतो विषय चालला एक, आग लागली रामेश्वरला, युजवायला चालला सोमेश्वरला, कसा मेळ बसायचा आहे?
तुम्ही
काही म्हणते. आता तुम्हाला सांगतो एक दिवशी एक काल्याच्या कीर्तनात, माझं पाठवत्यात कीर्तन होतं ना काल्याचं, आता निष्कामने राळा गोपी लावीला चाळा, चाळा आहे ना ते, आता चांगले वयस्कर बदने ते म्हणतात गोपी लावीला लळा, अरे लळा नाही बाबा म्हणलं, चाळा म्हण ना. <laughs> विठाला विठाला.
विठाला. विठ्ठल.